सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
पुढील टप्पा मिळवण्यासाठी खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे की शिक्षकाला त्या ठिकाणी आपल्या पगारासाठी रस्त्यावर यावं लागतंय. जो दोन दोन पिढ्या घडवतोय, जो दोन दोन पिढ्या घडवतोय तो शिक्षक स्वतःच्या पोटाची व्यवस्था करण्यासाठी रस्त्यावर रडतोय आणि नेहमीच त्या ठिकाणी आपला शिक्षण विभाग जो आहे हा दुर्लक्षित झालेला आहे. आज जर बघितलं, मला वाटतं एक वर्ष पूर्ण होत आलेलं आहे कालचा टप्पा देऊन, 1 जानेवारीला पूर्ण झाला. सभागृहामध्ये सुद्धा मी हा प्रश्न विचारला होता, 1 जानेवारी 2024 ला आम्हाला पुढचा टप्पा मिळणार. त्यावेळी शिक्षण मंत्री महोदयांनी उत्तर दिलं, 1 जानेवारी 2025 ला टप्पा त्या ठिकाणी आम्ही देतोय. परंतु मला हेच कळत नाही की निवडणूक आहेत आमच्या ऑक्टोबरला, त्यानंतर सरकार कोणाचं होणार, शिक्षण मंत्री कोण होणार हे माहित नाही आणि ते शिक्षण मंत्री 2025 चा टप्पा कसा काय देऊ शकणार. आज जर बघितलं तर हा टप्पा हा आता तात्काळ मिळालाच पाहिजे, कारण आता लोकसभेची आचारसंहिता परत लागू होते आणि हा हक्क आहे तुमचा. त्यावेळी मंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की प्रत्येक वर्षी तुम्हाला त्या ठिकाणी टप्पा देण्याची व्यवस्था केली जाईल असं त्यांनी घोषित केलेलं होतं. आज सुद्धा सकाळी मी जाऊन आलो त्यांच्याकडं, जवळ 2 तास मीटिंगसाठी आम्ही बसलो, त्यांच्या मीटिंग चालू होत्या म्हणून. त्यानंतर त्यांच्याशी विस्तृतपणे चर्चा झाली, तर त्यांचं म्हणणं एकच आहे की 1100 कोटीचं जे वाटप आहे ते वाटप होऊ दे आणि त्यानंतर मग आम्ही टप्प्याचा विचार करू. परंतु त्या 1100 कोटीचा आणि टप्प्याचा मला वाटतं एक अर्थार्थी काही संबंध सर नाही आहे. आपल्याला आता त्या ठिकाणी 60 आणि 80चा टप्पा, म्हणजे मला वाटतं ज्युनियर कॉलेजला 60चा टप्पा मिळतोय, माध्यमिकच्या शाळांना 80चा टप्पा मिळतोय. हा टप्पा आपल्या हक्काचा आहे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे. मग आज त्यांनी सांगितलेले की त्या ठिकाणी आज दुपारी तुमचं शिष्टमंडळ बोलून घेतोय मी आणि त्या ठिकाणी चर्चा करतोय.
त्याचबरोबर 2:15 वाजता अजितदादांची भेट होणार आहे, कारण वित्तमंत्री ते आहेत. उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये ती तरतूद झाली पाहिजे, कारण आता तरतुदी चालू आहेत त्यांच्या. ह्या आठवड्यात जर बघितलं तर त्यांच्या या बजेटच्या साठी ज्या ज्या तरतुदी लागतात त्या तरतुदी करण्याचं काम चालू आहे. कारण 26 फेब्रुवारीपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतंय. तर 2:15 वाजता मी परत त्यांना म्हणजे त्यांनी 2-2:15च्या दरम्यान माझी त्यांची भेट होईल, त्यांच्या मीटिंग चालू आहेत. आणि आमचा आग्रह असणार आहे की त्या ठिकाणी हा टप्पा मिळाला पाहिजे. आणि नक्की सांगतो तुम्हाला, जर हा टप्पा नाही मिळाला तर विधान भवनासमोर आंदोलन करण्याची भूमिका आम्ही त्यात घेऊ, त्यात कुठेही कमी पडणार नाही. कारण ज्यावेळी अघोषित शाळांना घोषित करण्याचा प्रश्न होता, टप्पावाढीचा प्रश्न होता, त्यावेळी 2 दिवस शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर सगळे आमदार बसले होते. त्यात कुठले आमदार नव्हते असं नाही, तर सगळे म्हणजे सत्ताधारी मधले असतील, विरोधातले असतील, सगळे आमदार त्या ठिकाणी 2 दिवस बसून होते. त्यानंतर मग शिक्षण मंत्र्यांची बैठक झाली आणि मग तो निर्णय झाला. त्यामुळे नक्की सांगतो की या ठिकाणी जसं तुम्ही सांगितलं की 22 तारखेपर्यंत हे श्रीराम मंदिराचं जे आहे या घडामोडी जरा संपल्यानंतर त्या ठिकाणी नक्की या सगळ्या आमदारांशी मी स्वतः संपर्क करून त्या ठिकाणी दिवस ठरवून नक्की आम्ही विधान भवनासमोर बसू, त्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही, ही ग्वाही या निमित्तानं देतो. कारण जर बघितलं तर एवढ्या संख्येनं आज सगळ्या महाराष्ट्रातून लोक आलेले आहेत. आणि जगदाळे सर म्हणले ती वस्तुस्थिती आहे की मुंबईत त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था असेल, या सगळ्या बाबी करणं आणि त्यातल्या त्यात महिलांच्या बाबतीत जर बघितलं तर ह्या मोठ्या अडचणी होत आहेत. तरी सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं संख्या चांगली आहे. म्हणजेच की या ठिकाणी जे आपण मागणी करतोय या मागणीबद्दल किती लोक आस लावून बसलेत हे याच्यावरून दिसतंय. आणि नक्की मला खात्री आहे की दुपारी तुमच्या चर्चेमध्ये एक चांगल्या प्रकारचा मार्ग किंवा चांगल्या प्रकारचा निर्णय किंवा देव त्यांना सुबुद्धी देवो हीच खऱ्या अर्थानं आपण प्रार्थना करूया आणि तुमचा प्रश्न निकाली लागूया आणि तुमचा टप्पा वाढवून मिळू देऊया, त्या ठिकाणी आंदोलन समाप्त होऊ द्या हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी ठामपणे सांगतो की आम्ही विरोधी पक्षात असो किंवा सत्ताधारी पक्षात असो, शिक्षकांच्या प्रश्नासाठी नेहमीच आपल्या पाठीशी राहण्याची भूमिका जयंत आसगावकर घेत राहील, एवढी ग्वाही या निमित्तानं देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बुलंद आवाज, Satya police times.